सोबत काम करणारे अमोल पाटील खुणे आणि कोपर्डीच्या जे 4 आरोपीपैकी एक, की कोपर्डीच्या आरोपीवर ज्यांना 5 वर्ष जेल झालेले आहे त्यापैकी 20 महिने यांनी भोगले आणि आता हे 3 महिने हे जे आता खोटा गुन्हा दाखल केला, चार्जशीट आमच्या समोर आहे, त्यानुसार 3 महिने असे 20 आणि 3 23 महिने यांनी भोगलेले आहेत. म्हणून जरांगे यांच्या इशाऱ्यानुसार असं आता हे पुढं बोलतीलच काय बोलायचं ते. हा, सुरू करा तुम्ही. सुरू करा. रिलॅक्स पाहिजे. ठीक आहे.
जे काल जरांगे पाटलांनी जालना SP ऑफिसला भेट दिली की माझ्यावर कुणी सुपारीचा कट हे रचना, त्यांची एक रेकॉर्डिंग व्हायरल झाली काल. ती रेकॉर्डिंग 1 ते 1.5 वर्ष जुनी. जे माझा विषय ह्याच्यावर डायव्हर्ट, माझा विषय डायव्हर्ट होण्यासाठी त्यांनी ती रेकॉर्डिंग काढली. तर मग ती ते ते जो कोण आहे त्यांना धमक्या देतो, गोळ्या मारेन, असं करेन तसं करेन, तर मग ते ते आरोपीला कुणी पकडत नाही. आणि मी आता काय न करून माझ्यावर त्यांनी केस टाकली माझ्यावर, मला 3 महिने जेलमध्ये घातलं, माझे वकील मॅनेज केले, वकिलाला पैसे दिले. आता हे म्हणतात माझ्याकडे काहीच नाही, माझ्या घरावर तुळशी पत्र, तर मग वकिलाला द्यायला पैसे कुठून येते त्यांच्याकडे? ह्यांच्या मुलाकड, ह्यांच्या बायकोकड, ह्यांच्याकडे 1.5-1.5, 2-2 लाखाचा आयफोन कुठून येते? ह्यांच्या घरात 1-1, 2-2, 4-4 लाखाचा सोफा हे कुठून येतो? आणि म्हणतात माझ्याकडे काहीच नाही. माझ्याकडे काय आहे? माझ्या घरी जाऊन बघा ना, माझा संघर्ष काय, मी ह्याच्यासाठी काय नाही केलं. ज्या टायमाला कोपर्डीच्या आरोपीवर आम्हाला ह्यांनी सांगितलं की आपल्याला त्यांच्यावर हल्ला करायचा, मी नांदेडला होतो त्या दिवशी, मला ह्यांनी बोलून घेतलं. मी नांदेडहून ट्रॅव्हल्सने डायरेक्ट केडगावला आलो. हे सचिन कोतकरच्या घरी होते थांबलेले. पहाटे 3-3:30 वाजता मी तिथं आलो असं. मग मला तिथं सांगितलं ह्याने आपल्याला असं असं करायचंय. मला हे सोपं नाही, कोर्टात करणं म्हणजे एक कायदा आपण हातात घेतल्यासारखं आहे. पण त्या टायमाला हुडबुद्धी होती आपली, एक जोश होता, 25 वर्ष वय असं, 24-25 वर्ष. तर म्हणले मग आपण सदा गुणरत्न सदावर्तीला मारायला जाऊ. तर आम्ही पुण्याला गेलो, आम्ही वाघोलीला थांबलो. तर आमचे एक मित्र होतं, त्यांचं म्हणजे निधन झालं, त्यांनी आमची सर्व सोय केली वाघोलीला. तर ते ते सुद्धा कॅन्सल झालं की हे घाबरले तिथं. म्हणले हे मुंबईमध्ये जर आपण केलं तर ह्याला वाटलं मी बी गुतल. मग तिथून पुढे आम्ही गावाकडे आलो. गावाकडे आल्याच्या नंतर मग ह्याने प्लॅन केला, म्हणले आपण कोपर्डीच्या आरोपीला मारू. तर आम्ही एकनाथ मढी बघा, कानिफनाथाची मढी, 30 गावपाशी मढी येते. तर तिथं विश्रामगृह आहे, त्या विश्रामगृहाला आमचा मुक्काम होता. तिथले मरकड मित्र आहेत आमचे, एकनाथ मरकड, त्यांच्या घरी आम्ही भरपूर वेळेस गेलेले. तर त्याने आमच्या तिथं जेवायचे ह्याचे बेसन भाकर हे आम्हाला सर आणले. तर हे काय म्हणले, नारायणगडाचा कार्यक्रम कॅन्सल झालाय, तर ह्या कार्यक्रमाला बुक छापले होते, बुक पावत्या.
ते पैसे घेतले त्यांच्याकडे असते, त्यांनी खर्चले असते, आपल्याला काय बाकीचं घेणं देणं नाही. ते नगद नारायणाचं गड आहे, ते आम्ही त्या गडाला लय पवित्र मानतो. सुरेशांना धसकडे गेलो, जे क्षीरसागरकडे गेलो होतं, धनंजय मुंडेकडे गेलो होतो, तर ह्यांनी पैशाची मागणी केली आणि धनंजय मुंडे यांनी तर काही पैसे दिलेलेच बीत ते सुद्धा नाही का. ते म्हणतात नार्को टेस्टच करायची. नार्को टेस्ट नाही, जगाच्या पाठीवर कोणत्या चौकशा असते, टेस्ट असते. मी माझा मेंदू काढून द्यायला बसलो, तुम्हाला टेस्टच करायची ना काढा, मेंदू सुद्धा मावा काढून देतो, तुम्हाला काय टेस्ट करायचं तर करा. पण असं विनाकारण आणि असले हे छपरी राजकारण करून तुम्ही एखाद्याच्या संसारात माती करू नका. एक दिवस ते वरला बी बघन तुमचे स्टंट आहेत काय, जे तुमची कूटनीती, तुम्ही स्वतःला काय म्हणतात मी छत्रपती शिवाजी महाराजाच्या विचाराने चालतोय, पण तुमचे विचार मला तसे कुठेच दिसत नाहीत. कारण महाराजाचे विचार असे होते, महाराज स्वतःच्या मावळ्याचा इतिहास बघा आज महाराजाचा काय आहे, तर महाराजाच्या मावळ्याचा विचार आणि ह्यांचे विचार काय आहेत, ह्यांनी तर सारे मावळे संपून टाकले. अहो एखाद्या माणसासाठी जर आपण जर 10 रुपये खर्च केला तो माणूस आयुष्यभर उपकार विसरत नाही. मी ह्यांच्यासाठी माझं 2 वर्ष आयुष्य पणाला लावलं, मला लावता का वापर? मी ह्यांच्या बाजूने कधी बी होतो ना उभा, मी एवढा मोठा बी नाही ना, माझ्यावर काय काय आरोप केले नाही ह्यांनी. कुठं दारूच पितून बायकोकडे बघून ना त्या माऊलीकडे बघून आणि आईकडेच बघून तुम्ही काय नाही नाटकं केले, तुम्ही बी सारं केलेलं आहे ना. तुम्ही डुप्लिकेट दारूचा धंदा सुद्धा केलेला आहे, ते सुद्धा नार्को टेस्ट मध्ये SIT मध्ये तुम्हाला पैसे कुणी माझ्याच मित्राने 1 लाख रुपये दिले दारूच्या धंद्याला, ते सुद्धा बुडिले तुम्ही, दिले ते पैसे तुम्हाला काय? माझ्यावर जे काल तुम्ही आरोप केले त्या प्रत्येक तुम्ही एक आरोप करा, मी तुमच्यावर 10 आरोप करतो आज, आणि ते सारे सत्य आरोप होतं. तुम्हाला काय माझ्यावर हे करायचे, फौजदारी गुन्हे करायचे, माझे जामीन कॅन्सल करायचे, तुम्हाला कुणाचा हात आहे ते काय तुमच्या मागे? आता तुम्ही लय मोठे आहेत आज, मी एकदम सर्वसामान्य, तुमच्यावर तुमच्या मागे जनता आहे आज, पोलीस डिपार्टमेंट तुमच्या बाजूने, नेते तुमच्या बाजूने, तुमची काय ताकद आहे तेवढी ह्या अमोल खुणेला ना संपवायला लावा, मी तुम्हाला समर्थ आहे जायला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे फडणवीस साहेबाला माझी एवढीच विनंती, तुमचं गृह खातं काढून जरांगे पाटलाला द्या, कारण मग हे तपास करते त्या केसमध्ये आणि तपास अधिकारी बी हेच पाहिजे त्या केसमध्ये, म्हणजे मग बरोबर मग सर तपास निघेल काय असेल ते काय नाही. तुम्हाला माझी विनंती हात जोडून की फडणवीस साहेबांनी ह्यांना गृह खातं ह्यांच्या ताब्यात द्यावात, म्हणजे आमच्यासारख्या निर्दोष लोकांना हे बरोबर शिक्षा लावते, फाशीच्या लागते ना. काय माझ्यावर मी तिळतिळ कसं मेलो असं मला माहिती, माझ्या तोंडाला काळं बांधूनच काय आणलंय, काय माझ्या घरावर दगड फेकच, काय माझ्या घरच्याला टॉर्चरच, काय माझ्या कमेट घाण घाण. अरे आम्ही एवढं योगदान आम्ही कधीच सांगत नाहीत कोणाला आम्ही समाजासाठी एवढं केलं. तुम्ही तर काय तमाखू खाऊनच उपोषण करतात ना, ह्याचे बी पुरावे आहेत आमच्याकडे.
सरा निघत असते, थोडा टाइम असतोय. मी नाही का समाजासाठी काय नाही केलं? मी समाजासाठी म्या 2013ला बैलगाडी वडीत मुंबईला नेलेली मराठा आरक्षणासाठी, पायात चप्पल सुद्धा नव्हती, बैल नव्हते बरं का, स्वतः वडीत नेलती. आणि मी हे बी सांगतो, मी एकट्याने नाही वडीत नेलेली, माझं कल्पना माझी होती, इनाकराव मेटे साहेबाच्या नेतृत्वाखाली मी 2013ला बैलगाडी वडीत नेलती. 14व्या दिवशी आम्ही मुंबईला गेलतो होतो. तर आम्हाला माहिती आहे आमचे काय हाल झाले. तर जे काय करायचंय समाजासाठी एकदम निर्मळ मनाने करायचं आणि ह्यांच्यासारखं श्रेय नाही घ्यायचं आम्हाला. कुठं प्रत्येक नेत्याला बोलणं उलट सुलट, आमचे माझ्यावर माझ्या आईवडिलाचे संस्कार चांगले, तर माझ्यापेक्षा लहान वयाने असला तरी मी त्याला आवाजावर बोलतोय. तर मी धनंजय मुंडेला धनंजय मुंडे साहेब म्हणलो की ह्यांना ह्यांच्या बुडाला एवढी आग लागली की ह्यो ह्याला धनंजय मुंडेने सोडले. तुम्ही म्हणतात ना ह्यांचे मोबाईल तपासा, ह्यांचा CDR काढा, ह्या बाई मोबाईल आहेत आमचे. SP साहेबाला माझी विनंती आणि गृह खात्याला माझी विनंती, हे CDR आमचे काढा, आम्हाला कोणचा नेता खतपाणी पुरवतो इथं. ह्याच्या जर काही निघलं तर मी जी शिक्षा आहे ती भोगायला तयार आहे. कोणचा नेता नाही समाजातला, कोणी नाही, ही लढाई आमची, आम्हाला काही गरज नाही कोणत्या नेत्याची ह्याची, कारण हे कायदा सराला सारखा आहे. आम्ही जर सुपारीच घेतली असती तर आम्ही सुटलो असतो का? ते 4 शीट आहे आमच्याकडे, ते 4 शीट सुद्धा तुम्ही व्हायरल करा, त्याच्यात बघा काय हे काय म्हणले धनंजय मुंडेने सुपारी दिली, धनंजय मुंडेचा मावा CDR काढा, त्या 4 शीट मध्ये कुठं CDR आहे? ह्यांना सवय आहे ह्या कोणत्या कोणत्या नेत्या कोणत्या नेत्याला टार्गेट करायचं, कुणाला एकेरी भाषेत बोलायचं. आमच्या रक्तात ते नाही. मी शहाण्णव कुळी मराठा आहे, मला असले आहे का छपरी चाळी येत नाही तर. आणि हे ह्यांना वाटत असं कुठंतरी ह्याने हे व्हावं. आणि अनेक दुसरी एक गोष्ट सांगतो, आज एका माणसाचा एक माणूस आमच्याकडे पाठीला, अमोलला म्हणा काही बोलू नको, तुला काय पाहिजे ते सांग. आणि ते बी CDR मध्ये निघन. आता कुणाला फोन केला, इतर कोण आला, काय करायचं यार, पैशाच्या मागे लागणारे आम्ही नाहीत रे, आम्ही शहाण्णव कुळी मराठीत, तुमच्यासारखे नाहीत आम्ही, फिरंगी मराठी नाहीत आम्ही. आणि ते सुद्धा CDR मध्ये निघन. आता इथं कोणी फोन केला, किती पैशाची मला ऑफर दिलती, काय दिलती, मी असं पैशाच्या मागे लागणार नाही. तुम्हाला काय खेटायचं ते खेटा माझ्या सगळं. या लढाईत मी एकटाच आहे. महाभारतात तरी पाची पांडवाकडून श्रीकृष्ण भगवान होते, पण माझ्या लढाईत कुणीच नाही. आई माझा भाऊ, माझा संसार मोडका तोडका, माझी आई वडील, माझी आई भाऊजाई बायको. अहो माझ्या घरी आज अशी पोझिशन झाली, सराची बीपी वाढायला लागली, घरच्याची घाबरत आहेत. घरी जर 4-2 नवीन माणसं आली तर असं लटलट होते त्यांना. आज गॅरंटी मला, मी सुद्धा घाबरतोय माझ्या घरच्या काय, मी वैयक्तिक माझ्या ह्याला काय मी घाबरत नाही. मी विहिरीत पाय सोडलेले आणि मला कुणाला काय करायचंय ते करा, तुमची काय शक्ती, काय नेते, तर काय तुम्हाला कुठं राहतं तुमचे तिथवर हात पुरवा, आणि मग काय तुम्हाला माझ्या संग खेटायचं तर खेटा. मी हाबूक ठोकलेली आणि ठोकीतच राहणार. फक्त आहे का माझ्या घरच्या पोस्टवर जर तुम्ही गेलात तर मी तुमचा सराच भांड उघडं करेन, कारण मी बी एवढा सोपा नाही. कारण तुमचा नाकापासून त्या केसापासून मला सर माहिती, आणि तुम्ही किती इमानदार आणि समाजासाठी काय करतात काय नाही हे मला चांगलं माहिती.
तंबाखू उपोषण करणारा माणसाला तोंडाला थुका राहील का तंबाखू खाल्ल्यावर? तंबाखू खाऊन तुम्ही उपोषण करतात, याचे बी पुरावे देतो मी. तंबाखू थुकल्याला हिडो आहे माझ्याकडे, ते सुद्धा हिडो व्हायरल करीन जर लय तुम्ही जर जास्त जर बोलले तर. आणि काल काय म्हणले तुम्ही, ह्याचे जामीन कॅन्सल करा, ह्याच्यावर फौजदारी गुन्हे करा, असं करा तसं करा. गृह खातच तुमच्याकडे द्यावं लागेल का सरकारचे जावं आहेत तुम्ही? तसं असेल तर सांगा, एवढा नका ना अन्याय करू. औरंगजेबासारखं वागायचं सोडून द्या. तुमचे विचार टोटल सारे मला तसेच दिसते. तर तुम्ही हर एक मावळा संपिला जुना, तुम्ही सांगा शिवबा संघटना हे म्हणते तर जेव्हापासून हे उपोषणाला बसले तेव्हापासून ह्यांच्या तोंडातून शिवबा संघटनेचं नाव निघलं का? आणि ह्यांच्या जुन्या बाईटत बघा, हे बी पुरावेत माझ्याकडे, शिवबा संघटनेच्या नावाने आरोपीने कोर्टात मारलं, ह्यांच्या बाईटत त्या त्या साऱ्या बाईटने शिवबा संघटनेच्या नावाने बाईट दिलेल्या आहेत महाराष्ट्रातला समाज. आणि मी कधीच ह्यांना विसरणार नाही, मी ह्यांच्या प्रत्येक सुखादुखात आहे असं तसं ह्यांच्या बाईटत. मग आता कुठं गेलं तुमचं प्रेम, आता कुठं गेलं तुमचं ते निष्ठा, आता कुठं गेलं तुमचं ते शिवबा नाव तोंडातलं? आता तर काय तुम्ही बापच झालात सर नेत्याचे.
त्याच्यामध्ये त्यांनाही वाटलं समाज आपल्या पाठीशी राहील, संघटना आपल्या पाठीशी राहतील, पण कुणीही कुठलाही एकही माणूस त्यांच्या पाठीशी किंवा त्यांच्या या कृत्याबद्दल किंवा यांना सोडवण्यासाठी कुणीही कसलाही प्रयत्न केलेला नाही.
तुमच्या मनात काय आहे नेमकं? म्हणजे
ज्या संघटनेच्या जोरावर चौघांनी आरोपींवर हल्ला केला त्या संघटनेवर आरोपींच्या नातलगांचा रोष आहे. मात्र शिवबा संघटनेनं सर्व आरोप फेटाळून लावले.
ते भाऊ माझेच नव्हे तर पूर्ण राज्याचेच एक मुलं आहेत. त्यांच्याकडे मीच काय, पूर्ण राज्य आणि समाज दुर्लक्ष करणार संघटना म्हणून आणि एक समाजाचा कार्यकर्ता म्हणून मी स्वतः एक इंचही मागे सरलेलो नाही आणि त्यांना वाऱ्यावरती जिंदगी सोडणारही नाही. हे चार भाऊ बाहेर आल्याच्या नंतर तुम्हाला स्वतःहून सांगतील की संघटनेनं त्यांना वाऱ्यावर सोडलं नाही.
शेवटी हे कायद्याचं राज्य आहे आणि बऱ्याच वेळेला
ह्यांचं वागणं सर औरंगजेबासारखे. हे सर मावळे संपिले. औरंगजेबाने काय केलं हो? स्वतःचा बाप मारला, आई मारली, भाऊ मारला, कशासाठी? त्या गादीसाठी का समजा राजा व्हायचे त्याच्यासाठी. मग ह्यांनी बी तेच केलं. ह्यांना वाटलं हे मोठे होते, हे रेसमध्ये येते, ते रेसमध्ये येते. ह्यांनी सारे चांगले चांगले मावळे ह्यांनी गमावले आणि ह्यांच्यापाशी आहेत ते सारे कावळे. तर त्यांनी महानादी लागू नये. म्या जर SIT तर स्थापन होणारच आहे 100%. SIT, narco test, ED, CBI sir. आणि ह्याच्यात जर हे जर गटले तर ह्यांचा सर भांड उघडं पडणार. ह्यांनी माझ्या नादी लागू नाही, माझ्याकडे गमवायला काहीच नाही. त्याच्यामुळं एखाद्या काय म्हणतात नागवेच्या कोणी नादी नाही लागू. आणि हे म्हणतात ना ज्याला कर काय त्याला डर काय. तुम्हाला कळन, थांबा आता मी 19 फेब्रुवारीला मी जालन्याला कलेक्टर ऑफिसला उपोषणाला बसणार आहे. उपोषणाला बसणार आहे मी. माझ्या टोटल मागण्या जोरक मान्य होत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही. ह्यांना आणि दुसरी माझी एक विनंती मीडिया बांधवांना तुम्हाला सांगतो, ह्यांना खारी, खोबरं, दूध, अंडे, दही, तूप, अक्रोड, बदाम काय जे असेल, जे जे काय बाहेर देशातून विदेशातून फळं आणून ह्यांना खाऊ घाला आणि ह्यांना एवढा पैलवान बनवा की त्या नार्को टेस्टला SIT साऱ्या चौकशाला हे जायला आहे का समोर एकदम धष्ट कष्ट राहिले पाहिजे. आणि झालं माझं माझं काय नाही, मी चटणी भाकरी मारलाय, माझं शरीर मजबूत आहे पहिल्यापासून, इमानदारीचं आहे, कष्टाचं आहे, घाम गाळून बनवलेलं आहे, त्याच्यामुळे मला काय अडचण नाही. फक्त तुम्ही तयारीत राहा. आता तुम्ही सर हे खाऊन आहे का एकदम बॉडी बनवा, तुमच्या किडण्या फिडण्या काय डॅमेज झाले असतील समजा ह्या उपोषणाच्या अगोदर तुम्ही काय जे केलं असेल ते आता एवढं बी हे करेल, तुम्ही जसं अपमान केला तसं मी नाही तुमचा करणार, तुम्ही एकदम मजबूत व्हा, मग तिथून पुढे आपण बसू. आणि राहिला धनंजय मुंडेचा विषय नार्को टेस्टचा, तुम्ही कुठं त्यांचं नाव घेतलं, त्यांच्या नावाने कुठे फिर्याद दिली? त्या टायमाला का म्हणून त्यांच्या नावाने फिर्याद नाही दिली? तुम्ही फिर्याद दिलेली कुणाच्या नावाने? माझ्या नावाने, ज्यांनी कुठे दिलेली. मग मी काय म्हणतोय, तुम्ही माझ्यावर आरोप केला ना, तुमची माझीच नार्को टेस्ट व्हायला पाहिजे ना. मी कोण आहे धनंजय मुंडेला त्यांचं नाव घ्या म्हणायला? तुम्ही फिर्याद द्यायला पाहिजे होती, मग नाव घेतलं असतं ना. त्या फिर्यादी जर त्यांचं नाव असतं तर मी म्हणलो असतो घ्या, कोण आहे ते नंबर का रे माझे कोण असते ते त्यांचे बी घ्या नाव, कोण कोणाचा आकार, कुणाला कोण संपवायचंय, कुणाचं काय निघल, तसल्या धमक्या मला देऊ नका. ह्याच्यावर फौजदारी करील, ह्याच्यावर ह्याची जामीनच कॅन्सल करील. तुम्ही तर लय मोठे झाले हो. मग तर जे तुम्ही तर म्हणतो तुम्हाला न्यायाधीशच करावं लागेल या केसमध्ये. तुम्हीच न्यायाधीश, तुम्हीच गृहमंत्री, तुम्हीच तपासाचे अधिकारी, सर तुमच्याकडे द्यायचे आता. काय पाटील, महाराष्ट्रात काय तुम्ही हे तमाशा लावलाय? खरे तुमच्यावर संस्कारच नाहीत. माझं हे डायरेक्ट म्हणणं आहे, तुमच्यावर संस्कार नाहीत. तुम्ही काय खालच्या पातळीवर बोलतात राव. चिन्ह हटाला फडणवीसला काय म्हणले? ए फडणवीस, फडणवीस साहेबाला म्हणले ना, ए फडणवीस वाजल्या का नाही तुझ्या घंट्या, काय ते टिन टाडान का काय म्हणले ना. काय तुम्ही बोलतात काय नाही. महाराष्ट्राचे गृहमंत्री होते त्या टायमाला ते. एवढ्या मोठ्या माणसाला जर तुम्ही असं एकरी भाषेत उल्लेख करतात, एवढ्या खालच्या नीच पातळीचं बोलतात, तुम्ही काय कशाचे पाटील? पाटलाचं नाही, पाटलाच्या तोंडात असे शब्द सोबत नाहीत. आम्ही पाटील आहेत, मी माझ्या लहान वयापेक्षा मी त्याला आवाजच बोलतोय, तुम्ही का बोलत नाही? तुम्ही तो म्हाताऱ्या माणसाकडून एकदम 70-80 वर्षाचे म्हातारे माणसं तुमच्या पाय पडतात, तुम्हाला आनंद होतो, इकडे तिकडे असं बघतात, तुम्हाला असं नाही राम राम घालताय ना, असा असतो तुमचा हात. काय पाटील हे आपल्याला सोबत नाही ना. आमच्या मराठ्यात असा पाटील इथून मग कुणी झाला नाही आणि इथून पुढे होणार बी नाही. आणि तुम्हाला काय खेटायचे ते खेटा माया असेल, काय मायावर हल्ले करायचे, काय मायावर लोक घालायचे ते घाला. तुम्हाला वाटत असेल माया मागे समाज नाही, माया मागे भरपूर समाज आहे. मावा 96 कुळी तुम्हाला तुमचं लय मोठं षडयंत्र आहे, पण हे माझ्याच लक्षात आलेलं आहे आणि लय मोठ्या माणसाच्या लक्षात आलेलं आहे. तुम्हाला काय माझ्या संग खेटायचे ते खेटा, मी तुमच्या संग खेटायला सामर्थ्य आहे माझ्यात. आणि तुम्हीच म्हणतात ना की संघर्ष करायला काय लागत नाही, भाकर असली तर एवढं बास झालं तेवढं बास झालं. तुमचा संघर्ष तर काय आहे? तुमच्याकडे 1.5-1.5 2-2 लाखाचे मोबाईल, मुलाकड, बायकोकड, तुमच्याकड सोफे सेटे घर हे सर्व कोण आहे? तुमच्या गाड्याचा ताफ्याचा खर्च कोण करतंय, काय करतंय, तुम्ही कोणाकोणाला टार्गेट करतात, त्याचा विधानसभेचा आकार कोण आहे, लोकसभेचा आकार कोण आहे, काय सारं माहिती आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आत्ताची गोष्ट आहे, लय दिवस नाही झाला असेल, 15-20 दिवस झाला असेल, ह्यांच्या गाडीत फिरणारे गजू सोळंके, केशव वायभट, पंकज सोळंके ह्यांच्या म्हणजे ताफ्यातले, आणि ह्यांचा मेवना बी वाळूचा धंदा करतो. 5-7 हायवात बंगला गाडी. ज्या टायमाला पाटील उपोषणाला बसायच्या अगोदर मेवण्याला राहायला घर नव्हतं, 500 रुपये रोजाने लोकेशनला होता वाळूच्या. आता डायरेक्ट अचानक कसं काय एवढं कुठून आलं? 5-7 हायवा, बंगला, फोर व्हीलर शोरूम गाडी. आणि त्याच्यात आणखी एक सांगतो, हे कुणाच्या पाय पडले काय पडले, गजू सोळंकेवर, केशव वायभटवर आणि ते पंकज सोळंकेवर NPD कायदा पडला, म्हणजे स्थान बंद 1 वर्षासाठी हे झाले, इथं हर्सुललाच ते सध्या. तर मग हे कुणाच्या पाय पडले की माझ्या मेवण्याला फक्त काय करा, जिल्हा बंदी करा, पण NPD टाकू नका. कुणाच्या पाय पडले ह्याचा सुद्धा शोध लागायला पाहिजे. तुम्ही लय माझ्यावर आरोप करतात ना, तुमची सुपारी माझी सुपारी घेतली ना, असं केलं तसं केलं, ह्या चार्जशीट मध्ये कुठे? अरे बोलतात किती खोटं, स्वतःची TRP वाढण्यासाठी तुम्ही काही बी करू शकतात. औरंगजेबाचीच मी तुम्हाला उपमा देणार इथून पुढे. तुम्हाला काय माझं वाटोळं करायचं ते करा, माझ्यावर कोणची यंत्रणा घालायची ती घाला, तुम्हाला काय काय सोंग आणायची ते आणा, मी तुम्हाला भेट नाही. आणि मी एवढा पालता काळजाचा आहे, पालत्या काळजाचा होतो म्हणूनच तुम्हाला हे मावळा गाठला होता, पण तुम्ही ह्या मावळ्याचा एवढं वापर करून घेतला. माझं नाव गणूजी शिर्के हे करतात का? गणूजी शिर्के तुम्हीच फितुरत आहात, तुम्हीच जातीचं वाटोळं केलं, जाती जातीत तेढ निर्माण केला. छत्रपती शिवाजी महाराजाच्या विचाराने चलत नाहीत तुम्ही. छत्रपती शिवाजी महाराज 18 पगड जातीला घेऊन चलत होते, ते तुमच्यात विचार नाहीत. आणि तुम्ही एकदम आहे का आता तुमचं लय माहिती हो मला. तुम्ही इथून मागं मी तुमच्या संग 2 वर्षे मोटरसायकलवर फिरलो अभियानामध्ये, तुम्ही काय काय टार्गेट करीत होतात, मुसलमानाला तर किती टार्गेट करीत होते, पण आता ह्या उपोषणापासून तुम्ही मुसलमानावर बोलतात का? इथून मागे किती हिंदुत्व होतं तुमच्यात, असं तुमच्या नसा नसात हिंदुत्व भरलेलं होतं, ते कुठे गेलं? आणि आता आणि एक सांगतो तुम्हाला, राजरत्न आंबेडकर साहेब आणि आपले मुंबईचे ते मौलाना आले, ते फतवा काढणारे, समाज त्यांच्या पुढे जात नाही, हे दोन, आणि पुन्हा आपले छत्रपती संभाजी महाराज ह्यांनी सगळ्यांनी सपोर्ट केला होता तुम्हाला विधानसभा लढायला. तुम्ही किती समाज वेठीस धरला? तुम्ही म्हणले लढायचं, सकाळपासून तर तुमचं सुरू होतं लढायचं लढायचं लढायचं. आणि असीम सर्वोदय आल्यावर तुमची अशी डील कोणती झाली की तुम्ही विधानसभा कॅन्सल केली? तुम्ही तर म्हणत ना मी समाजाच्या पुढे जात नाही, समाज जे सांगेल मी ते करणार आहे. समाज लढायला तयार होता ना, समाज म्हणला होता ना तुम्ही उमेदवार द्या, किती बी अर्ज पडून द्या, आम्ही त्याला स्वीकारतो, तयार झालता. मग तुम्ही कॅन्सल कशामुळे केलं? ह्याच्या मागालं जे काय बुड आहे ते सांगा. तुम्ही माझ्यावर आरोप करतात सुपारीचा ह्याचा. 2016ला हे नाही का वाळूच्या टेंडरला पैसे कोणाकडून पण घेतलेले नाही? मला वाळूचे टेंडर घ्यायचंय म्हणले, माझ्याकडून बी घेतलेले 50,000. त्या टायमाला लक्ष्मण अण्णा पवार पहिल्या वेळेस आमदार झालते आणि त्यांच्यावर अॅट्रॉसिटी झालती, तर तिथं हे आले आणि मला म्हणले आम्हाला मला अर्जंट 50,000ची गरज आहे. तर म्या बायकोचं सोनं घाण ठेवलं, तर त्या टायमाला नोटा बंदी झालत्या, मुथूट फायनान्स मध्ये आहे का म्या सोनं घाण ठेवलं, कुठं बीडला ठेवलं सोनं घाण. तर मी तिथून आलो, ते कॅश चलन भेटलं ना मला 2,000च्या नोटा 500चं काही. मी आलो तर मी एवढा भावनिक झालो, मी असं म्हणजे ह्यांना देवच मानित होतो, म्हणजे महाराजासारखीच उपमा देत होतो. तर माझा विचार आहे का सर ह्यांना हे 1.5 लाख रुपये द्यायचे. माझ्या संग कृष्णा शिंदे होता बघा रोहिसा, तो बी पाटीलच आहे. तर मी आलो तिथं, तर कृष्णा शिंदे म्हणला अरे काय येडा झाला का, एवढे पैसे देत असतात का? मला 10-5 हजार रुपये वेगळे, तरी बी मी आहे का 25,000 रुपये दिले त्याच्यातले, आणि दिले, खुश झाले हे. मग मला म्हणले लक्ष्मण अण्णा पवारला म्हणले काय ह्यांना उत्तर द्यायचं का, ह्याने आपल्या संग असं केलं तसं केलं. लक्ष्मण अण्णा म्हणले मला अजिबात काही करायचं नाही, तुम्ही तुमचे काम धंदे बघा, मी असल्या राड्यात पडत नाही, ते आमचा वैयक्तिक प्रश्न आहे. म्हणजे हे तिथं आहे का पेटवायला आले ते, अट्रॉसिटी झाली त्याच्यामुळे काय जे समजा एसीच्या लोकांना काय हानमार करायचे हे तिथं मला म्हणले होते. आणि नार्को टेस्ट मध्ये SIT मध्ये ते बी येईल ना, मी तर तयारीच आहे. हे नाही वाळूचं टेंडर म्हणून माझ्या भरपूर मित्राकडून पैसे घेतलेले आहेत, कुणाला 1 रुपया सुद्धा दिलेला नाही. ते बी आहे का SIT मध्ये नार्को टेस्ट मध्ये येईन. ह्याला वाटतंय आता पैसे द्यावात, पण पैसे द्यावात तर लोक म्हणते ह्याच्याकडे कुठून आले, त्याच्यामुळे हे पैसे द्यायला बी भ्या लागले. माझ्या मित्र नगरच्या मित्राचे 5 लाख होते, माझ्या गावाकडला एक मित्र आहे त्याचे 3 लाख, 3-3.5 लाख माझे, तर असे लय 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 लय. आणि दारूच्या धंद्याला बी 1 लाख रुपये घेतलेले, ते बी दिले नाही, माझ्याच मित्राचे घेतलेले. धंदा तर केलाच केला, पण डुप्लिकेट दारूचा धंदा केला, ओरिजिनल बी नाही केला. डुप्लिकेट दारू पाजून तुम्ही लोकांच्या किडण्या घालायला गेलात, पण त्याच्यात जनताच म्हणते तुमच्या किडण्या डॅमेज झाल्यात, मग तेच तुम्हाला काही पाप लागलं असेल.
असं असं वागू नका पाटील. स्वतःच्या नावाखाली नावासाठी समाजाची सावली घेऊ नका. जे सत्य ते एक दिवस बाहेर येत असतंय. आज समाज मला नाव ठेवील, पण हेच एक दिवस समाज आहे का, जेवढे तुमच्यावर फुलं पडले तर तेवढे दगड पडणार म्हणजे पडणार. पण कोणता बी एक काळ असतो, त्या काळात त्या माणसाला कुणीच डॅमेज करू शकत नाही. ते तुमचा काळ आहे आणि तो काळ आहे का आता उतरता ह्याला लागलाय. अनेक दिवस तुमचं सर बाहेर येणार आहे. तुमचं लय दिवस झालं नाही, लय दिवस नाही, महिना 2 महिने 4 महिने 6 महिने आणि हवा चालणार आहे. आणि हवा तर आताच निघून गेली. आता तुम्हाला कुठं पब्लिक जमत नाही, काय नाही काय नाही. तुम्ही आता फक्त काय धरलं माहिती का, लग्न, सप्ते, कीर्तन आणि आपले जत्रा का यात्रा म्हणतात त्याला. कारण आई ती पब्लिक असते, तिथं जायचं, आपलं बोलायचं, गोड गोड बोलायचं, ह्याव करायचं त्याव करायचं, निघायचं. कारण पब्लिक तुम्हाला जमा नाही. आणि रात्रीच मला एक जणाचा मेसेज आला, तुमचा अमोल खुणे, तुमचा पाय पडतो अमोल खुणे पाटील, 19 फेब्रुवारी पोस्टर शांत राहा. कशामुळे तर आंतरवालीमध्ये ह्याला लय मोठी शिवजयंती साजरी करायची. आणि ती मी जर असं बोललो तर पब्लिक येणार नाही. पण माझी विनंती महाराष्ट्रातल्या तमाम म्हणजे भक्तांना त्यांच्या, तुम्ही बिंदास छत्रपती शिवाजी महाराज जयंती म्हणल्यावर तुम्ही बिंदास जा, तिथं मी हे पाप करणार नाही. उलट असंख्य संख्येने जा आणि तिथं चांगली शिवजयंती साजरी करा. ह्याच्या डोक्यात तेवढं तरी विचार चांगले, तर महाराजाची शिवजयंती तरी साजरी करायची, हे तरी विचार चांगले मला बरे वाटले. काय अडचण नाही, जा लोकांना बिंदास. पण असं फसू नका, कौरव समाजाला फसू नका. गोरगरिबाच्या घरी लय गेले ह्याच्यात मी तर बरबादच झालोय, माझ्याकडे तर काहीच राहिलं नाही. माझे वकील मॅनेज केले, माझ्या बायकोला सोनं नाही राहिलं, सर सोनं ज्ञान सर घाण मोडले. आणि दुसरी विनंती, मी नंगा आहे, माझा का तपासायचंय ते तपासा, आणि मला धमक्या देऊ नका. तुझ्यावर फौजदारीचे गुन्हेच करतो आणि तू आणि काय म्हणले ह्याची जामीनच कॅन्सल करा, एवढं चिडून बोलतात. मी काय म्हणतो माहिती का, तुम्ही एवढं चिडून बोलू नका, लय रडू रडू झालात तुम्ही काल. आणि हे आहे का महाराष्ट्रातल्या जनतेला कळलं, पाणी कुठंतरी मुरतंय आणि पाटील आहे का घाबरलेत हे लोकांच्या लक्षात आलंय. आणि मी पाटील आहे का एकटाच आहे, तुम्हाला कुठं मायावर हल्ले करायचे, कोणाला माझ्या तोंडाला काळं लावायचंय, कुठं काय करायचंय, बिंदास मी तुम्हाला.
मग हा जो प्रकार हा जो विषय होता ह्याच्या मागचं मास्टर
कशाच्या मागचे,
आता कोपर्डीचा जो प्रकार होता
ह्याच्या मागचे मास्टर माइंड जरांगे पाटीलच आहेत ना, दुसरं कोण नाही. हेच मास्टर माइंड ह्यांनीच आम्हाला सांगितलंय, हेच म्हणले तुम्ही जर नाही केलं तर मी फाशी घेईन. आणि ह्याच्या पलीकडले काय मास्टर माइंड आहेत, एवढे मोठे पुरावे तुम्हाला दाखवलेत ना, ह्याच्या बाईट दाखवली तुम्हाला.
तुमचा जरांगे पाटील चांगलं रिलेशन वाटलं
फाटलं मला ते विचारच पटणार. हे मला विनाकारण गुतीला किती मोठे बावळे गमिले हे, ते बी मुलं गमिले ना, ते बी माझ्या संघ होते ना. माझा जेवढा संघर्ष आहे तेवढा त्यांचा बी संघर्ष आहे ना. त्यांचं नाव बदनाम झालं, माझी चूक झाली बा, मी त्या टायमाला त्यांच्याच नादी लागायला पाहिजे होतं. मला मला जाऊ द्या कुठेतरी समाजाचं भलं व्हावं लागलं, समाजाचं एककडच न्याय लागले ते, समाजाची लय मोठी दिशा भूल व्हायला लागली. ते बिचारे चांगले माझ्यामुळे आहे का त्यांना डाग लागला, पण तो डाग सुद्धा एक दिवस पुसून निघाल. आणि ते त्यांनी पैसे नाही खाल्ले, त्यांच्या जागे नावावर 3 डोमकावळ्याने पैसे खाल्ले. तेच पोरं सांगते कुणी पैसे खाल्ले तर ते सुद्धा येणार पत्रकार परिषद घेणार तर, हा ते सुद्धा सांगणार होते त्यांच्या नावावर कोणत्या कोणत्या डोमकावळ्याने पैसे खाल्ले ते डोमकावळे सुद्धा उघडे पडणार होते. ते सांगते ना, घेणार पत्रकार परिषद ते बी.
तुम्ही दोघं एकमेकांवर आरोप करताय, त्यांनी पोलिसांची भेट घेऊन जसे कायदेशीर दाद मागितली तसं तुम्ही काय करा?
मग मी बी कायदेशीरच मी तिथं निवेदन दिलंय ना, त्यांनी जसं कायदेशीर दिलंय ते मी बी तसं काय दिलं. मी बी आहे का कायदा हातात घेणार नाही, कायद्यात राहीन तर फायद्यात राहीन. मला बी माहिती कायदा हातात घेतल्यावर काय होते बघितलं मी. हे असले बिगर डोक्याच्या माणसाचं ऐकून मी बघितलं काय काय करायचंय काय नाही. चांगला अनुभव आला ना, 5 वर्ष शिक्षा लागली, 20 महिने येरवडा जेल काढले. अहो 2,500 रुपये घरचे मनी ऑर्डरला द्यायचे त्यांच्याकडे, 1,500 हे खायचे, 1,000 रुपये मनी ऑर्डर टाकायचे. हे काय लागले सांगायला?
नाही, जरांगे पाटील एवढी दहशत काय आहे? ते स्वतः ब्लॅकमेलर आहे काय तुम्हाला वाटतं?
दहशत का? कशाची दहशत आहे कुठं? हे बघा समाजाने थोडं डोक्यावर घेतलं होतं म्हणून, पण समाजाला कळा लागलंय आता काय माणूस काय आहे, काय नाही. दहशत कशाची? मला घाबरायला लागले. अरे मी येरवडा काढून आलोय, जालना काढून आलोय, सारा अनुभव आलाय मला, तुझ्यावर फौजदारी करतो आणि तो जामीन कॅन्सल करतो आणि अंडरस्टाईल केस चालितो. कोणाची जामीन कॅन्सल करायला लागले तुम्ही? अरे तुम्हालाच उद्या जेलमध्ये जावं लागेल तुमचं गबाळ सर बाहेर आल्यावर. तुम्हाला
प्रमुख मागण्या काय?
माझी मागणी एवढीच आहे की मला SIT narco taste ह्या चौकशा पाहिजे
म्हणजे नागरिक करायची नाही करायची?
करायची.
ते त्यांची मागणी की तुमची मागणी?
माझी तीच मागणी ना.
प्रॉब्लेम काय?
शासन करी नाही ना, मग त्याच्यामुळेच मला कलेक्टर ऑफिसला उपोषणाला बसायचंय ना, नार्को टेस्ट हवात म्हणून.
एकच मागणी.
नार्को टेस्ट SIT दोन्ही बी.
हा, यासाठी कशी
SIT म्हणजे हे जे काय समजा हे कारनामे केलेत मी केले ते उघडं पडेल ना, त्या SIT तेच आहे ना, चौकशीच ना.
चौकशी विधानसभेत यासाठी करायची.
हो मी सर ते शिष्टमंडळ सर असेल ते काय मी जर काय कोणाला 10 रुपये घेतले असते मी उघडं पडेल, त्याने घेतले असते ते नसले घेतले तर नाहीच पडायचे.
तर यामध्ये धनंजय मुंडेचा वारंवार उल्लेख का?
धनंजय मुंडेला बदनाम करायला ह्यांना एखाद्या आकाने सांगितलं असेल, हे मी काय सांगू शकतो? ते वैयक्तिक त्यांचा वाद आहे. तुम्ही दोघं खेळा ना, का तुमचे भांडणं खेळायचे तर ह्याच्यात मला कम टार्गेट केलंय धनंजय मुंडे साहेब म्हणतोय. अरे मला संस्कारच शहाण्णव कोळी मराठा आहे मी, माय बापा संस्कारच चांगले आहेत मला. वडील धऱ्या माणसाला आवाजावं बोलायचे, तुम्हाला ते संस्कार नाही तर तुम्ही एकरी भाषेत बोलतात. मला संस्कार चांगले आहेत, माझ्या आई वडिलांनी चांगले संस्कार दिलेले आहेत.
तुमची आज एक कॉल रेकॉर्डिंग सकाळची व्हायरल झाली आहे.
त्यांनी
मांढरे चे सरपंच आहेत ते आणि ते बहुतेक हिंदीच बोलत आहेत. ते बाबा, मी पैसे दिले आणि असं ते तुमच्या दोघांचं बोलणं आहे.
हो, आमच्या दोघांचं बोलणं झालं की त्यांनीच जरांगे पाटलाचे कारनामे सांगितले.
आता तुम्हाला सांगतो, ते माझे मित्र
ते अर्धवटच ते आहे. काय नेमकं विषय काय आहे?
विषय काय, त्यांनी फोन लावला, अमोल सुटलाय, मला आनंद झाला बाबा.
काय म्हणतात?
त्यांचं चांडवाल नाव आहे काहीतरी.
हा,
चांडवाल, आडनाव चांडवाल आहे.
अच्छा. ते पण म्हणताय की मी जेलमध्ये होतो आणि सोबतच होतो.
हा, यांच्यासोबत.
आता मी तुम्हाला
हा, यांच्यासोबत.
सगळा विषय काय?
सांगतो मी तो बी विषय. आम्हाला केस सुरू केली, नगर जेलला आणलं, तर ते टायमाला ते कोणत्या केसमध्ये आले ते काय मला माहित नाही. ते आले जेलला, आमची ओळख झाली, आम्ही सांगितलं आम्ही अशा अशा ह्याच्यात आलो, तसं तसं आलो. मग आमची ओळख झाली तर मग ते त्यांची जामीन झाली ना, आमची अंडरस्टाईल केस सुरू. ते आमच्या प्रत्येक ते बी मराठा होते, त्यांना थोडा आपला अभिमान वाटला. मग ते यायचे, ह्यांना पैसे द्यायचे यायला जायला, मग खाऊपिऊ घालायचे. तर ते नंतर हे मोठे झाल्यावर आले, मग ते म्हणले मायला अमोल हे माणूस तर कसलीच किंमत देत नाही, मला ओळखी नाही सुद्धा. मी सांगितलं असं तसं. आणि ज्या टायमाला वांबोरीला चाललो म्हणले त्या टायमाला मला बोलायला सुद्धा एकदम माणूस एकदम एवढी ॲटिट्यूड आली, हे कमी दिवसात माणूस मोठे झालेले आहे का, ह्याला खाता येत नाही आणि हे थोड्या दिवसात जिरून जाईल म्हणले. ते मला बोलले होते ह्याच्या अगोदर बी, पण म्हणलं नाही जाऊ द्या, करते समाजासाठी असं तसं. पण एवढं आहे का माणसाला अंग फुगायला नाही पाहिजे. ओळखीचा माणूस असला तरी बी जसं काय ओळख नाही असं एककडे बघायचं. 80.